नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सावंतपूर रामानंदनगर पुणदीवाडी येथे संग्राम देशमुख यांच्या विजयाचा निर्धार. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांना विजयी करण्याचा निर्धार सावंतपूर, रामानंदनगर व पुणदीवाडी येथील बैठकीत करण्यात आलाय. संग्राम देशमुख यांनी सावंतपूर, रामानंदनगर, पुणदीवाडी या गावांमध्ये विविध ठिकाणी बैठका घेतल्या. सर्व ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. उत्स्फूर्तपणे लोक संग्राम देशमुख यांना भेटत होते. या गावांमध्ये विकास कामे करण्यासाठी या निवडणुकीत साथ देण्याचं आवाहन त्यांनी केले. यावेळी नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की काँग्रेसच्या उमेदवाराने आमच्या कोणत्याही समस्या सोडवण्यासाठी सहकार्य केलं नाही, आमची कामे ऐकून सुद्धा घेतली नाही. त्यामुळे आता आम्ही परिवर्तनाचा निर्णय घेतलाय. कोणत्याही परिस्थितीत संग्राम देशमुख यांना निवडून देऊ असा निर्धार तिन्ही गावातील नागरिकांनी केलाय. सावंतपूर येथे विनायक सावंत, संदेश कदम, उदय सावंत, ऋषिकेश सावंत, सचिन सावंत, महेश सावंत, ओंकार सावंत, जयकर माने, राज माने, हैबती जाधव, संपत जाधव, रमेश जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र सावंत, रामानंदनगर येथील भाजपा महिला मोर्चा पलूस तालुका अध्यक्ष अश्विनी ब्रह्मे, आप्पासाहेब हजारे, संदेश कदम, पंचायत समिती माजी सभापती दीपक मोहिते, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष अमीर पठाण, नंदकुमार मगर पाटील आदी उपस्थित होते. पुणदीवाडी येथे बाबासो जाधव, वासुदेव चव्हाण, श्रीकांत जाधव, हनुमंत जाधव, सागर जाधव, योगेश जाधव, संतोष जाधव आदी उपस्थित होते. Bureau report, seven star news.